भरधाव अज्ञात वाहनानं दुचाकीला धडक दिल्यामुळे महेंद्र बोंडे या 38 वर्षीय कामगाराचं निधन झालंय. धडकेमुळे खाली पडून डोक्यावरून चाक गेल्यानं ते जागीच ठार झाले. शनिवारी सकाळी 8च्या सुमारास ही घटना घडली. घरातून कामावर जायला निघालेले महेंद्र यांचा कंपनीत पोहोचण्यापूर्वी मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की त्यात महेंद्र बोंडे यांच्या डोक्याचा चेंदामेंदा झाला. महेंद्र बोंडे हे जळगाव औद्योगिक वसाहतीमधील गणेश ॲल्युमिनियम कंपनीत कामाला होते. दररोज भुसावळ येथून दुचाकीनं ते अपडाऊन करायचे. शनिवारी सकाळी कामावर जाताना खेडी फाट्याजवळील अरुंद पुलावर अज्ञात वाहनानं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यामुळे ते रस्त्यावर पडले. त्यांच्या डोक्यावरून चाक गेल्यानं ते जागीच ठार झाले. अपघातानंतर चालक वाहनासह तिथून पसार झाला. ज्या ठिकाणी हा अपघात झाला ते ठिकाण अरुंद पुलाचं असून आजूबाजूला नाला आहे. तसेच काही अंतरावर शेती असल्यानं घटनास्थळ परिसरात CCTV नाहीत. या अपघाताचं फुटेज मिळणं अवघड असलं तरी हे धडक देणारे वाहन ट्रक असावं असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. या प्रकरणी MIDC police ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.